हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
हां, नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई.
मी वेणीवरून अनुराधा पुंडे बोलते ताई.
हां, हां. अनुभव शेअर करायचा आहे का?
हो ताई, मला अनुभव शेअर करायचा आहे. याच्या अगोदर दोन अनुभव शेअर केलेत बघा मी.
हां, हां, हां.
तर यावेळेस असं तुमच्या नाही का अनुभवात कोणीतरी असं फुलपाखरू म्हणजे स्वामीच्या म्हणजे फुलपाखराच्या रूपात बुवा स्वामींना भेट दिली असं.
हां, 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 हां.
मी म्हणजे श्रद्धा बाळगतोच आहे पण अंधश्रद्धा काही नाही, अशी जास्तच नाही हे करत.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग थोडं असं माझ्या मनाला असं वाटलं की उगं काही पण बायका या <laughs> हो, असं म्हणजे याच्यामध्ये असतात ना फुलपाखरू नवरात्राच्या दिवसात.
<chuckles> हं. हां, हां, हां.
त्यावेळेस ते दिवस असतील नवरात्राचे म्हणून आले असेल यांच्याकडे फुलपाखरू.
हां, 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 हां.
या दिवसात आलं तर खरंच मानतो असं, अशी माझी म्हणजे एक कल्पना झाली.
हां, हां.
आणि दोनच दिवस झाले त्या बरोबर गुरुवार होता.
हां, हां, हां. हं, हं, हं.
सकाळी 5:30 5:45ची वेळ, दरवाजा उघडून बाहेर आली तर अचानक माझ्यासमोर खरंच फुलपाखरू.
अरे वाह!
असं माझ्या अंगातून मुंग्याच आल्या म्हणलं.
<chuckles>
आणि या दिवसात फुलपाखरं नसतातच ना कधी.
नाही, ह्या दिवसात कुठे असतात?
आणि आमच्या इकडं कडक उन्हाळा आहे बघा.
कोणत्या ठिकाणी ताई?
यवतमाळ जिल्हा येतोय. महागाव महागाव.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि एवढ्या सकाळी एवढे छान फुलपाखरू त्याच्या अगोदर पण कधीच या दिवसात बघितलं नव्हतं ना, आता त्या दिवसानंतर नाही. मी उचललं की स्वामी तुम्ही आले, स्वामी तुम्ही आले असं एवढ्या दोन्ही हाताच्या ओंजळीत पटकन धरलं आणि देवाजवळ गेली.
हां, हां.
असं देवाजवळ थोडं टेकवलं ना टेकवलं की लगेच तो <laughs> निघूनच गेलं.
अरे वाह! <chuckles> किती छान ना ताई. हे खरंच म्हणजे खूप लोकांना आधी अंधश्रद्धाच वाटते, पण जेव्हा अनुभव येतो ना, तेव्हाच कळतं ताई.
पण हो ना, असे छोटे छोटे बरेच अनुभव आले ते.
त्याशिवाय नाही कळत. हो ना?
मनात कोणची तरी इच्छा असली ना बरोबर काम होऊनच यायला.
हो, खरंय. आणि जेव्हा असे संकेत मिळायला लागतात ना ताई,
हो ना.
तेव्हा समजायचं की आपलं आता चांगले दिवस सुरू झाले.
हो ना. नाही, स्वामींना एकदम लीला आगाध आहे.
हं.
कुठं असं म्हणजे अनुभव येतेच प्रत्यक्ष.
बरोबर. खरंय. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.